सांगोला नगरपालिकेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी शेकाप, शिंदेसेना, भाजप, काँग्रेस I, Deepak Aba गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची घोषणा केली असली तरी अद्यापही प्रभागनिहाय उमेदवारांच्या नावाची घोषणा न करता केवळ चर्चेचे गुन्हाळ सुरू असल्यामुळे इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. दरम्यान सोमवार दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होत आहे. त्यामुळे मतदारांचे लक्ष आपापल्या प्रभागातील उमेदवारांच्या निवडीकडे लागले आहे. शेकापकडून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी माजी नगराध्यक्ष मारुती आबा बनकर यांच्या नावाची घोषणा केली, तर शिंदे सेनेकडून माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी गटनेते आनंदा माने, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी माजी नगरसेवक शिवाजी बनकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सामंत यांनी सुजाता केदार, काँग्रेसचे आय प्राचार्य प्रबुद्धचंद्र झपके यांनी त्यांचे चिरंजीव विश्वेश झपके यांच्या नावांची घोषणा केली आहे. नेते मंडळींनीही अद्याप अकरा प्रभागातील इच्छुकांची नावे जाणून घेतली असली तरी संभाव्य उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली नाही. दरम्यान निवडणुकीत आयत्यावेळी युती आघाडीबाबत धोरणात्मक निर्णय होतील असा कार्यकर्त्यांचा सूर आहे. बंद दाराआड सुमारे तासभर चर्चा. शेकापमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले उद्योजक बाळासाहेब एरंडे यांचे निवासस्थान नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रस्थानी आले आहे. शनिवारी डॉक्टर अनिकेत देशमुख आणि बाळासाहेब एरंडे यांच्यात बंद दाराआड सुमारे तासभर चर्चा झाली. मात्र नेमकी काय चर्चा झाली याचा तपशील समजू शकला नाही. माजी नगरसेवक शिवाजी बनकर यांनीही एरंडे यांची भेट घेऊन बऱ्याच वेळ चर्चा झाली आहे. त्यामुळे सांगोला नगरपालिका निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलणार असे स्पष्ट संकेत दिसत आहेत.